अनोखा संकल्प, अनोखी वचनपूर्ती. रुक्मिणी फाउंडेशनचा वृक्षारोपण उपक्रम. अनेक जण आयुष्यात संकल्प करतात, काही जण समाजाप्रती आश्वासन देतात, पण ती पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी मात्र फार थोडे जण पेलवतात. त्यामुळे समाजात भ्रमनिराशा निर्माण होते. मात्र रुक्मिणी फाउंडेशनने जनतेला दिलेला शब्द पाळून एक अनोखी वचनपूर्ती केली आहे. खालापूर तालुक्यातील निसर्गरम्य होनार ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवळीगोहे गावात दरवर्षी एकता चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन होते. यावर्षी या सामन्यादरम्यान जितके सिक्सर मारले जातील तितकी झाडे लावण्यात येतील, असे आश्वासन रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राज रमेश पाटील यांनी दिले होते. त्यानुसार फाउंडेशनकडून वृक्षारोपणाचा पहिला टप्पा नुकताच पार पडला. या उपक्रमाचे उद्घाटन होनार ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील व वनविभाग अधिकारी भगवान दळवी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते खड्डा खोदून रोपाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर शिवसेना उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटील, वर्षा पाटील, आशा पाटील, पोलीस पाटील दिनेश पाटील यांनीही वृक्षारोपण करीत रोपांची जबाबदारी स्वीकारली. यावेळी ग्रामपंचायतीचे कर्मचारी, राज पाटील यांचे कुटुंबीय आणि गावकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच प्रकाश पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले, वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. रुक्मिणी फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद असून इतर संस्थांनी यांचा आदर्श घ्यावा. प्रवीण पाटील यांनी राज पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत सांगितले, उच्च शिक्षित असूनही राज पाटील समाजासाठी सातत्याने कार्य करतो. क्रिकेट स्पर्धेचे दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून गावात हरितक्रांतीचे बीज पेरले आहे. पोलीस पाटील दिनेश पाटील यांनी सांगितले, फक्त झाडे लावण्यावरच न थांबता त्यांना वटवृक्षापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी फाउंडेशनने घेतली आहे, हे विशेष उल्लेखनीय आहे. या उपक्रमाला सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील, संदीप पाटील, उमेश पाटील, पांडुरंग पाटील, विजय पाटील, बँक व्यवस्थापक सोहम पराट, वनविभागाचे अधिकारी व ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. रुक्मिणी फाउंडेशनने दिलेला शब्द पाळला, गावाला हरित करण्याचे पहिले पाऊल उचलले आहे, हीच खरी समाजसेवा.
आज आज या ठिकाणी रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम केला आहे, मी रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय राज पाटील यांचं विशेष अभिनंदन करतो की ह्या वयामध्ये त्यांनी ह्या आपल्या समाजसेवेची जी संकल्पना सुरू केलेली आहे, ही संकल्पना ही त्याच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देणारी आहे. आणि वृक्षारोपण हे अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या पूर्ण आयुष्याला गरज असणारं, निसर्गातून आपल्याला शुद्ध हवा देणारं असं हे कार्य राजच्या हातून घडतं याचा मला अभिमान आहे.
क्रिकेटच्या मॅच होत असतात, क्रिकेटच्या मा मॅचमध्ये बक्षिसं देत असतात, परंतु राजने एक वेगळा उपक्रम त्यावेळेस एक अनाऊन्समेंट केली की मी जेवढे षटकार पोरं मारतील तेवढे मी झाडं लावीन रुक्मिणी फाउंडेशनच्या माध्यमातून. परंतु हे लोक बोलतात पण करत नाही. पण राजनी ते प्रत्यक्षात उतरवलं. खरोखर राजचा अभिमान वाटतो, त्याला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ही वन खात्याची जागा आहे, मुबलक जागा आहे, आपल्याकडे एक साधन आहे, पण त्या साधनाचा आतापर्यंत पाहिजे तसा उपयोग होत नव्हता. आपणही तुमच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये इथे एक वृक्ष लागवड केली, परंतु तेवढी एका माणसाच्यानी किंवा एका संस्थेने ते होऊ शकत नाही. साधन मुबलक आहे, जमीन मुबलक आहे, परंतु काम करणारे माणसं कमी आहेत. रुक्मिणी फाउंडेशन कमी पडत नाही. रुक्मिणी फाउंडेशननी पुन्हा तिथंच वृक्षारोपण करण्याचा हा प्रयत्न केला, घाट घातला आणि हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला. रुक्मिणी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष RajPatil यांना ह्या उपक्रमासाठी आणि इथून पुढे जेवढे उपक्रम ते राबवतील त्या सर्वच्या सर्व उपक्रमासाठी माझ्याकडून त्यांना शुभेच्छा असतील.
नेहमीच अ, अनाथ आणि वृद्ध लोकांसाठी त्यांची साथ देत असतं. साथ देत असताना आपल्या इथे आपण आपल्या रुक्मिणी फाउंडेशनमार्फत अजून कार्य कसे घडतील, समाजाचा आपण काहीतरी हकदार कसे काय होऊ शकतो, यासाठी आपण प्रयत्न करत होतो. प्रयत्न करत असताना आपल्या इथे एकता चषक म्हणून अ, चिंचवळीगोहे येथे क्रिकेट सामना जी अ, स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये चिंचवळीगोहे येथे या स्पर्धेमध्ये रुक्मिणी फाउंडेशनतर्फे एक अ, आश्वासन देण्यात आलं की जेवढे षटकार या टुर्नामेंटमध्ये मारले जातील तितके वृक्षारोपण आपण केलं अ, आपल्या अ, जो आपल्या मैदान आहे मैदानाच्या परिसरात करणार आहोत. तर याच अनुषंगाने एक हरितक्रांती करण्यासाठी आपण हा एक छोटासा प्रयत्न केला आहे.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.